चकली म्हटलं ना तर खायला तर खूप टेस्टी लागते, पण बनवायचा खूप कंटाळा येतो, खरं आहे ना? कारण त्याची डाळ्या, त्याला सगळ्या डाळी जमा करा, भाजणी तयार करा, सगळ्या डाळी भाजून आणा आणि नंतर मग दळून आणून मग चकली बनवायची, म्हणजे खूप टेन्शन येतं. त्यापेक्षा ना ही इन्स्टंट चकली पण घरच्याच साहित्यात, अगदी मोजकंच साहित्य, आपल्याकडे ज्या डाळ्या असतात ना त्या डाळ्यापासून, पण खायला इतकी टेस्टी ना आणि इतकी खुसखुशीत, इतकी तेल बिना तेल लागणारी, इतकी छान अशी चकली तयार होते. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी 15 ते 20 दिवस, महिनाभरसुद्धा ही आरामात चकली टिकू शकते. इतकी कुरकुरीत चकली ही आरामात राहते. नक्की ट्राय करून बघा. आवडली. नमस्कार, मी समृद्धी. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि याच्या आधी जर हे व्हिडिओ पाहिले नसतील तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. सगळ्यात आधी आपल्याला जाड पातेलं घ्यायचं आहे, म्हणजे ज्याचा तळ जाड असेल ते आपल्याला पातेलं घ्यायचं आहे. त्याच्यासाठी 1 किलोच्या प्रमाणात मी करणार आहे. 1 किलो आपल्याला डाळ्या घ्यायच्या आहेत, जे आपली फुटाण्याची डाळ असते ना ती डाळ. ती डाळ आपल्याला व्यवस्थित साफ करून इथे मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. कुठेही गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर डाळ्या करपू शकतात आणि एकदम जळल्यासारख्या होतात. त्यासाठी आपल्याला एकदम मंद गॅसवरती ह्या डाळ्या 10 ते 15 मिनिटं फक्त गरम होईपर्यंत मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. एकदम अशा कुरकुरीत होतात त्या भाजल्यानंतर. अशा मंद गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. याच्याच प्रमाणात आपल्याला तांदळाचं पीठसुद्धा घ्यायचं आहे, ते मी पुढे सांगेनच. तोपर्यंत आपण डाळ्या भाजून घेऊया. एकदम कमी गॅसवरती व्यवस्थित भाजायचं आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही. साईड बाय साईड तुम्ही दुसरं कामसुद्धा करू शकता, फक्त गॅस मोठा करायच्या अगोदर. आता इथे मी डाळ्या व्यवस्थित कमी गॅसवरती भाजून घेतल्या आहेत. आता हे आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे, कारण डाळ्या पूर्ण थंड झाल्याशिवाय आपण याला मिक्सरला लावू शकत नाही. त्यामुळे याला मी थंड होण्यासाठी एका चाळणीत व्यवस्थित काढून घेते आहे. आता याला व्यवस्थित फॅन खाली ठेवायचं नाही, फक्त असंच नॉर्मल जागेवरती ठेवायचं. फॅन खाली ठेवल्यानंतर काय होतं की कुरकुरीत होत नाही आणि पीठसुद्धा व्यवस्थित बारीक होणार नाही. त्यासाठी आपण असंच परातीत किंवा चाळणीवरती पसरून ठेवायचं. पूर्ण थंड झाल्याशिवाय याला मिक्सरला वाटायचं नाही. आता हे पूर्ण थंड झालं आहे. आता मी याला मिक्सरमध्ये थोडं थोडं करून वाटून घेणार आहे. जसं आपलं तांदळाचं पीठ बारीक असतं तसंच आपल्याला याला बारीक वाटायचं आहे.
आता मी हे थोडं थोडं करून पूर्ण बारीक वाटून घेते. इथे पहा, मी असं बारीक वाटून घेतलं आहे. रवाळ ठेवायचं नाही. आता इथे सगळं व्यवस्थित बारीक वाटून घेतलं आहे. आता हे एका पातेल्यात काढायचं आणि आपल्याला मसाला करायचा आहे. मसाला तुम्ही बाहेरून सुद्धा आणू शकता, पण मी बाहेरून कधी विकत आणत नाही, मी घरीच मसाला बनवते चकलीचा. जिरं, धने आणि आपले खडे मसाले थोडे थोडे घालायचं आणि मंद गॅसवरती तव्यावरती व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं. भाजून घेतलेलं हे सगळं जिरे, धने हे सगळं आपल्याला मिक्सरला वाटायचं आहे. आता ते सुद्धा मी व्यवस्थित बारीक त्याच भांड्यामध्ये वाटून घेतलं आहे. आता इथे आपल्याला 1 किलो डाळ्या होत्या तर 1 किलो तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये हे दोन्ही पीठं आपल्याला एकत्रित मिक्स करायचे आहेत. जे वाटून घेतल्या होत्या डाळ्या ते आणि तांदळाचं पीठ आपल्याला दोन्हीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आणि त्यामध्ये हे पीठ मिक्स करायचं. आता मी दोन्ही पीठं एकत्रित मिक्स करते आहे. आपल्याला भाजणीचं टेन्शन नाही किंवा कोणत्याही डाळ्या सगळ्या डाळी एकत्रित करून भाजून आणून दळून आणायचं टेन्शन नाही. फक्त फुटाण्याची डाळ आणि तांदळाच्या पिठापासून तुम्ही अत्यंत सुंदर अशी चकली तयार करू शकता. तुम्ही करून बघा आणि नंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी जो भाजून घेतला होता मसाला तो बारीक केला आहे, तो मी इथे टाकला आहे. हिंग घालणार आहे थोडा. आता आपले घरचे मसाले घालायचे सगळे. मी इथे 2 चमचे हळद घातली आहे, 2 पाव चमचे हळद घातली आहे. माझा कोल्हापुरी मसाला आहे हा. माझ्या घरी चकली जरा तिखट हवी असते त्यांना, त्यामुळे मी तिखटच करते. तुम्हाला जसं कमी तिखट हवं आहे तर तुम्ही तसं कमीसुद्धा करू शकता. मी इथे 4 चमचे चकलीचा तिखट मसाला घातला आहे, माझा कोल्हापुरी मसाला, आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. पांढरे तीळ घालायचे आहेत इथे. आणि माझ्याकडून एक क्लिप मिस झाली, ओवा घातलेला आहे मी इथे, पण तो इथे क्लिप माझ्याकडून ती मिस झाली. तुम्ही ओवा नक्की घाला. आणि गरम केलेलं कडकडीत तेल एकदम 1 वाटी घालायचं आहे. इथे हे प्रमाण आहे, 1 किलो डाळ्या, 1 किलो तांदळाचं पीठ आणि 1 वाटी कडकडीत केलेलं तेल, असं हे प्रमाण आहे. हे तुम्ही प्रमाण नक्की लक्षात ठेवा. आता मी इथे एकदम कडकडीत केलेलं तेल घातलं आहे आणि व्यवस्थित तेल मसाले सगळं पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे.
तुम्ही गरम तेलात हात घालायच्या ऐवजी उलथणं असतं त्याने तुम्ही परतवून घेऊ शकता आणि त्याने मग नंतर थंड झाल्यानंतर हाताने मिक्स करायचं, कारण तेल गरम असतं त्यामुळे भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे चमच्याने आधी मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हाताने करायचं. आता हे सगळं मी मसाले व्यवस्थित पिठाला चोळून घेतले आहेत. आता इथे एक ट्रिक आहे, मसाले तेल हे सगळं पिठाला लागलं आहे कसं ओळखायचं, आपण त्या पिठाची मुठी करून बघायची. जर अशी मुठी तयार झाली तर मसाले आणि तेल हे सगळं पिठाला व्यवस्थित लागलं आहे असं आपण समजायचं. आता यात आपण कोमट पाणी घालायचं आहे, एकदम गरम पण नाही आणि एकदम थंड पण नाही. आपला हाताचं बोट पाण्यामध्ये जाईल, म्हणजे पाण्यात बुडवलं की आपल्याला नॉर्मल गरम लागतं, तसं पाणी इथे आपल्याला घालून हे पीठ मळायचं आहे. थंड किंवा गरम पाणी घालायचं नाही, फक्त कोमट पाणी आपल्याला आपल्या हाताला सोसेल असं. आता याचं गोळा मी घट्ट मळून तयार केला आहे आणि याला 15 ते 20 मिनिटं फक्त भिजायला बाजूला ठेवायचं, फक्त तेल गरम होईपर्यंत आपलं चकलीचं. आता मी चकलीचा साचा घेतला आहे आणि त्यामध्ये हे पीठ घालायचं, पातळ करायचं नाही पीठ, घट्ट मळायचं आणि ते पीठ घालून मी चकल्या करून घेते. तुम्हाला मोठ्या हवे असतील तर मोठ्या करा, छोट्या हवे असतील तर छोट्या करा. माझ्या घरी मी मीडियम बनवते, मी मीडियम बनवले आहेत. तोपर्यंत मी तेल तापायला बाजूला ठेवलं आहे. अशा एक एक करून मी चकल्या करून घेतल्या आणि आता तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी तळून घेते. आधी तेल गरम करून घ्यायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती चकली आपल्याला तळून घ्यायची आहे. जास्त हाय फ्लेम पण करायचं नाही आणि कमी पण करायचं नाही. हाय फ्लेम केल्यानंतर काय होतं, चकली आतून भाजणार नाही, फक्त वरतून जळेल. आणि कमी केल्यानंतर काय होतं, चकली वरतून भाजणार नाही, आतून कच्ची राहील. त्याच्यासाठी आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती चकली तळून घ्यायची आहे. आणि बघू शकता तुम्ही टाकल्याबरोबरच चकली किती सुंदर तळून अशी वरती येते आहे. आता इथे एक ट्रिक आहे, चकली भाजली हे कसं ओळखायचं, जेव्हा तेलावरचा फेस कमी होतो तेव्हा आपल्याला दुसरी बाजू पलटायची आहे. पहिली बाजू जेव्हा आपण सोडतो तेव्हा तेलावरचा फेस कमी होतो आणि ती बाजू भाजली की नंतर मग आपल्याला दुसरी बाजू पलटायची आहे. आणि जेव्हा तेलातला फेस कमी होतो तेव्हा चकली पूर्ण भाजली आहे असं आपण समजायचं. आता ही छान चकली भाजली आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आला आहे याचा. आणि आपण सगळे घरचे मसाले घातले आहेत, बाहेरचा चकली मसाला वापरलेला नाही, त्यामुळे इतकी सुंदर चकलीची टेस्ट झाली आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा.
चकल्या एकदम कुरकुरीत आणि कडक झालेल्या आहेत. इतक्या सुंदर खुसखुशीत अशा चकल्या झालेल्या आहेत. तुम्ही नक्की करून बघा. इथे कुठेही भाजणीचा वापर केलेला नाही, त्यामुळे तुम्हाला वेळ नसेल चकलीची भाजणी करायला, दळायला, तर हे तुम्ही ही चकली तुम्ही आवर्जून करा. माझ्या घरी ही नेहमी हीच चकली मी बनवते आणि हीच माझ्या घरच्यांना आवडते, माझ्या पाहुण्यांनासुद्धा हीच चकली आवडते. त्यामुळे तुम्हाला मी नक्की सजेस्ट करेन की तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हीच चकली ह्याच भाजणीची तुम्ही करा. म्हणजे ह्या डाळ्यांपासून आणि तांदळाच्या पिठापासून खूप कुरकुरीत खुसखुशीत अशी चकली तयार होते. अगदी 15 ते 20 दिवस आरामात महिनाभरसुद्धा टिकू शकते. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती